Haritalika varth katha मराठीमध्ये फक्त ऐकल्याने मिळेल खूप असे पुण्य, नक्की ऐका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हे देखील मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे तसा ग्रहांत सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतांत विष्णू श्रेष्ठ आहे तसे मला तसे तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमाचल पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. हे एक व्रत आहे ते भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. हे पूर्वी तू कसे केलेस तेही तुला मी आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्रा प्राप्त व्हावं म्हणून मोठे तप केलेस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन तू हे उपवास केलेस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही तू सहन केलेस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तेथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर आहे. ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच तुला त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी आलो आहे. हिमालयास मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तेथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तेथे माझे लिंग पार्वतीसह स्थापित केले. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याईने तेथील माझे आसन हलले. नंतर मी तेथे आलो. तुला दर्शन दिले आणि मग मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. गुप्त झालं. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तेथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू तू तुझी झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली आणि त्या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा करायचा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचार त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे व व्रताचे मानव प्राणी पापांपासून मुक्त होते. सात जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकोनी जर काही खाल्ले तर त्या सप्तजन्म वैद्य, दारिद्र्य व विधवा होतात. दारिद्र्य येते आणि अति पुत्रशोक होतो. का कहाणी केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाणे द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठ अवताराची कहाणी. पाचा अवतारी देव ब्राह्मणांनी द्वारी गायीची गोठी पिंपळाचे पारी संपूर्ण ही कहाणी. तर अशा प्रकारे ही हरतालिकेची व्रतकथा मी तुम्हाला ऐकवलेली आहे. ही ऐकल्याने खूप पुण्य प्राप्त होते आणि मराठीमध्ये ही तुम्हाला मी सांगितलेली आहे, नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.